मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत नंदिनीने जीवाला तर पार्थने काव्याला घटस्फोटाचे पेपर्स दिलेले असतात व त्यांच्यावरती त्यांनी सह्या सुद्धा केलेले आहे. याचसोबत नंदिनीने जीवाला तर पार्थने काव्याला 7 दिवसाची मुदत दिलेली असते. या 7 दिवसाच्या आत त्यांनी सही करून घटस्फोट द्यावे. यामधलाच आता एक दिवस पार पडलेला आहे. म्हणजेच येत्या 6 दिवसामध्ये आपल्याला मालिकेत बदल होताना दिसणार आहे. यामध्ये जीवा नंदिनी तसेच काव्या पार्थ यांचे घटस्फोट होताना दिसेल असं अनेक प्रेक्षकांना वाटलेलं. पण मित्रांनो, याबद्दल अधिकृत माहिती अशी आहे की येत्या 6 दिवसामध्ये काव्या ही पार्थशी तर जीवा ही नंदिनीशी घटस्फोट घेताना दिसणार नाहीये. येत्या 6 दिवसामध्येच मालिकेच्या खऱ्या कथानकाला सुरुवात होताना दिसणार आहे. यामध्ये पार्थ आणि काव्या तसेच जीवा नंदिनी यांच्यामध्ये हळूहळू प्रेम जुळायला सुरुवात होणार आहे. हेच आता बदल आपल्याला मालिकेत येत्या 6 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम मालिका पाहता का? तसेच मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.